रत्नागिरी जिल्ह्यात एकूण चार नगरपरिषद आणि तीन नगरपंचायतीत मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली असून जिल्ह्यातील दोनशे मतदान केंद्रावर मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. एक लाख साठ हजार चारशे अठ्ठेचाळीस मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार असून एकूण एकशे एक्कावन्न उमेदवारांच्या भवितव्याचा कौल आज ठरणार आहे. आचारसंहिता लागल्यानंतर सर्वच महत्त्वाच्या पक्षांकडून जोरदार प्रचार सुरू झाला होता. त्यानंतर आज प्रत्यक्ष परीक्षेची वेळ आली असून मतदार कोणाच्या पारड्यात आपलं मत टाकत आहे हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील महत्त्वाचे नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागल्याचे पाहायला मिळत आहे. शिवसेनेचे उदय सामंत, रामदास कदम, मंत्री योगेश कदम तर माजी आमदार रमेश कदम आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे भास्कर जाधव यांची प्रतिष्ठा पणाला लागल्याचे पाहायला मिळत आहे. मात्र विशेष लक्षवेधी ठरते ते चिपळूण नगर परिषदेची निवडणूक, कारण इथल्या नगराध्यक्ष पदासाठी उभे असलेले उमेश सकपाळ यांच्या प्रचारासाठी खुद्द उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आल्याने त्यांचीही प्रतिष्ठा पणाला लागल्याचे पाहायला मिळत आहे.